एक विशेष प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे. हे माझं आहे या संदर्भात विशेष प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि माझ्यामुळे होत आहे, हे सर्वच सर्व माझ्यामुळे होत आहे याच्या संदर्भात सुद्धा विशेष प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे कसं आहे, या ज्याला आपण सुंदरता म्हणतो त्या सुंदरतेच्या संदर्भामध्ये भगवान बुद्ध म्हणतात की गुण नसेल तर रूप व्यर्थ आहे, गुण नसेल तर रूप व्यर्थ आहे. म्हणजे आपण कितीही म्हटलं की मी सुंदर आहो, मी सुंदर आहे, आम्ही सुंदर आहो, माझं आहे, माझ्यामुळे झालेलं आहे, एवढं जेव्हा आपण म्हणत असतो.